आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
आज जत येथे जत नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेबांनी प्रभाग क्रमांक 7मध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर रवींद्र आरळी सर तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार डॉक्टर प्रवीण कुमार वाघमोडे व रंजनाताई बाबर यांच्या प्रचारार्थ उपस्थित नागरिक व महिलांशी संवाद साधला. यावेळी माजी नगराध्यक्ष अशोक बनेनावर साहेब, भाजपा शहराध्यक्ष अण्णासाहेब भिसे, माजी बांधकाम सभापती व युवा नेते परशुराम भैया मोरे, अतुल मोरे, डॉक्टर सार्थक हेटे, विनायक गारडे, अजिंक्य हुलेनवार, शरद यादव, रुक्मिणी सपताळ, अवी वसमाळी, महेश मोटे, नारायण देवकर सर, महेश राऊत तसेच सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, माता भगिनी उपस्थित होत्या.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.